विधानसभा निवडणुकीत कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी लातूर पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. त्यासाठीच तगडा पोलीस बंदोबस्त ठेवला जाणार आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सागर खडे, पोलीस उपाधीक्षक रणजित सावंत यांनी शहरातील मुख्य रस्त्यावरून मोठ्या फौजफाट्यासह रूट मार्च काढला. गुन्हेगार आणि सामाजिक तत्वावर दबाव निर्माण करण्यासाठी पोलीस अनेक उपाययोजना करत आहेत. संपूर्ण लातूर जिल्ह्यातील तेवीस पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील महत्त्वाच्या मार्गावरून पोलिसांनी रूट मार्च काढलाय.
आगामी विधानसभा दोन हजार चोवीसचं मतदान वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. या हे मतदान शांततेत पार पाडावे यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस फोर्स इथं तैनात झालेला आहे. यामध्ये एकशे एकोणचाळीस पोलीस अधिकारी, त्याचबरोबर चार हजार चारशे तीस पोलीस अंमलदार, होमगार्ड आणि सहा केंद्रीय सशस्त्र बलाच्या तुकड्या आपल्याकडे तैनात झालेल्या आहेत. एक एस आर पी एफची तुकडी आपल्याकडे आलेली आहे. गुन्हेगार याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे विघ्न घालू नयेत यासाठी विविध गुन्हेगारांवर आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. यामध्ये तीन हजार एकशे एकोणऐंशी जणांवर आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेली आहे, ज्यामध्ये सहा जणांना आपण तडीपार व चार जणांना एका वर्षासाठी जेलमध्ये स्थानबद्ध केलेलं आहे. इंड्युसमेंट फ्री इलेक्शनसाठी मोठ्या प्रमाणात आपण सीझर्स केलेले आहेत. यामध्ये बेचाळीस लाखाची कॅश, त्याचबरोबर सदोतीस लाखाची दारू, पंचेचाळीस लाखाचा गांजा, ड्रग्स हा आपण हस्तगत केलेला आहे. टोटल थ्री पॉईंट सेवन करोडचा सीझर आपण या पूर्ण इलेक्शन कालावधीमध्ये केलेला आहे. विविध हेल्पलाईन्स नागरिकांसाठी उपलब्ध आहेत. डायल एकशे बारा आहे, सी विजिल ॲप ही उपलब्ध आहे, त्याचा पुरेपूर वापर करायचा आहे. कोणतीही शंका असल्यास याचा वापर करा, आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि भरभरून मतदान वीस नोव्हेंबर रोजी घरा.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.